सापांच्या प्रजातीमधील किंग कोब्रा ही प्रजाती सर्वात खतरनाक सापांपैकी एक मानली जाते. या सापांमध्ये इतकं विष असतं की त्यांच्या दंशामुळे काही सेकंदात व्यक्ती आणि प्राण्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे अनेक मोठे शिकारी प्राणीसुद्धा किंग कोब्रा सापापासून चार हात दूर राहतात. धक्कादायक बाब म्हणजे किंग कोब्रा भल्या मोठ्या सापांनाही आपला भक्ष्य बनवतो. सध्या अशाच एका भल्या मोठ्या किंग कोब्रा सापाचा video viral होतोय, जो पाहिल्यानंतर हा साप किती धोकादायक असू शकतो याचा अंदाज तुम्ही लावू शकता. अंगाचा थरकाप उडवणारा असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओत एक भला मोठा किंग कोब्रा आपल्या तोंडातून चक्क तीन साप बाहेर काढताना दिसतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका भल्या मोठ्या किंग कोब्रा सापाने एकाच वेळी तीन महाकाय विषारी साप गिळले होते. मात्र काही वेळ तो रस्त्यावर येतो आणि तीनही साप एक एक करून तोंडावाटे बाहेर काढू लागतो. एकाच वेळी तीन साप गिळल्यानं तो अस्वस्थ होता. पोट सापाने भरलं, ज्यामुळे त्याला उलट्या होत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय. उलट्या होत असताना किंग कोब्रा हळूहळू मागे सरकत तोंडातून एक एक करून तीन महाकाय साप बाहेर काढतोय. हे दृश्य फारच भयानक दिसत होतं. अंगावर काटा आणणारा हा video at the rate amazing nature नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असे लिहिलंय, किंग कोब्रा इतर तीन सापांना बाहेर काढतोय. जेव्हा तो अत्यंत तणावग्रस्त असतो तेव्हा असं घडतं. आशा आहे की त्याला सुरक्षित ठिकाणी नेलं गेलं असेल. हा व्हिडिओ आतापर्यंत सत्तेचाळीस लाख लोकांनी पाहिलाय आणि चौदा हजार लोकांनी त्याला लाईक केलाय. त्याचबरोबर या व्हिडिओवर अनेकांनी कमेंटही केल्यात. अनेकांनी किंग कोब्राशी संबंधित इतर व्हिडिओ शेअर केलेत. यापूर्वी देखील किंग कोब्रा आणि अजगराचा एक video viral झाला होता, ज्यात अजगराच्या विळख्यातून सुटून जीव वाचवण्यासाठी भला मोठा किंग कोब्रा प्रयत्न करताना दिसत होता. या व्हिडिओत एक लहान अजगराने किंग कोब्राचे तोंड पकडून त्याला दाबत होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे किंग कोब्रा खूप मोठा होता, पण अजगराच्या तावडीत सापडल्यानं तो जागेवरून हलू देखील शकत नव्हता. त्यामुळे किंग कोब्रा बेशुद्ध असल्यासारखा पडून राहिला. या व्हिडिओतून अजगर किती धोकादायक असतात, जे विषारी किंग कोब्राला आपली शिकार बनवू शकतात हे दिसत होतं.